जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण तोडकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध करत त्यांचा पराभव करू असा इशारा दिला आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं उमेदवारांची यादी नुकतीच जाहीर केली. यात माढा मतदारसंघातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली असून या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील प्रयत्न केले होते, परंतु त्यांना उमेदवारी मिळू न शकल्यानं मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते आक्रमक होताना दिसत आहेत. गिरीश महाजन हे या ठिकाणी दौऱ्यावर आले असता कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला. दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण तोडकर यांनी नेत्यांनी जरी सांगितलं तरी माळशिरसमधील आम्ही सगळे कार्यकर्ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध करू आणि त्यांचा पराभव केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा दिला आहे.
महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर साहेब व महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब जो काही निर्णय घेतील ते कार्यकर्त्यांची काल शिवरत्न बंगल्या या ठिकाणी मिटिंग झाली. त्या तिथं जे तो ते ज्येष्ठ नेते जो काही निर्णय देतील ते कार्यकर्त्यांनी मान्य करायचं असं आमचा निर्णय झालेला आहे. आणि 100% धैर्यशील मोहिते पाटील लोकसभा निवडणूक लढवणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेख.